ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कंपनीचा मालक असल्याचे भासवत तब्बल 75 लाखांची फसवणूक, आरोपी महिलेसह एका पुरुषाला अटक. इंटरनेटमुळे जग जवळ आलं आहे असं म्हणतात, पण याच इंटरनेटमुळे अनेक गुन्हे देखील होत आहेत. नवी मुंबईतील APMC बाजारातील फळांची आयात निर्यात करणाऱ्या कंपनीमधील अकाउंटंटला त्याच्या खाजगी नंबरवर व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून सांगितलं की मी कंपनीचा मालक आहे, आपल्या कंपनीला मोठी डील मिळाली आहे, तू लगेच पैसे पाठव असं भासवण्यात आलं. यावर त्या अकाउंटंटने कसलाही विचार न करता लगेच 75 लाख रुपये ट्रान्सफर केले. पैसे ट्रान्सफर झाल्याचा मेसेज कंपनीच्या मालकाला गेल्यावर त्यांनी त्वरित अकाउंटला फोन केला, तेव्हा त्यांना समजले की आपली फसवणूक झाली आहे.
फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. पोलिसांनी तक्रार नोंदवून तपासाला सुरुवात केली. यावेळी तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली. पैसे भारतातील वेगवेगळ्या बँकेत विखुरले गेले आहेत. यापैकी एक बँक खाते मालवणी मलाड येथील असून त्यातून 5 लाख रुपये काढण्यात आले आहेत. हे खाते एका महिलेचं असून ते खातं बंद होतं. 2 दिवसापूर्वी आरोपींनी त्यांना ते हे खातं सुरू करण्यास भाग पाडले आणि ज्या दिवशी पैसे खात्यात येणार होते तेव्हा आरोपी आधीच बँकेत येऊन बसले होते. पैसे आल्यावर त्यांनी लगेचच चेकच्या माध्यमातून ते काढून घेतले. या गुन्ह्यात आणखीन आरोपींचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांना असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
आपल्या इथं APMCमध्ये एक फ्रुट्स म्हणजे फळं इम्पोर्ट एक्सपोर्ट करणारी एक कंपनी आहे. त्याच्यामध्ये एक अकाउंटंट आहे. त्या अकाउंटंटला व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्याच्याच कंपनीचा मालक आहे असं भासवण्यात आलं आणि त्याला एक आपल्याला मोठी डील लागलेली आहे, पटकन पैसे ट्रान्सफर करा, मी आत्ता मीटिंगमध्ये आहे, असं पर्सोनेशन करून त्याला पैसे ट्रान्सफर करायला लावले आणि त्याच्या विश्वास बसल्यामुळं त्याने तात्काळ 75 लाख रुपये एका अकाउंटला ट्रान्सफर केले. आणि ज्यावेळेला त्याच्या मालकाला त्याचा मेसेज गेला, त्या लक्षात आलं की अरे तू पैसे कोणाला ट्रान्सफर केले. त्यानंतर त्याला कळालं की आपल्या बाबतीत फसवणूक झालेली आहे आणि ते तात्काळ परत सायबर पोलीस स्टेशनला आले. आम्ही त्याच्यावरती लगेच जी आपली कंप्लेंट आहे NCRPची ती दाखल केली, FIR दाखल केला आणि तपासाला सुरुवात केली. त्याच्यामध्ये आमच्या लक्षात आलं की हा पैसा भारतातील विविध बँक अकाउंटमध्ये पुढे ट्रान्सफर केलेला आहे. कोईमतूर असेल, पश्चिम बंगाल असेल. आणि त्याच्यामध्ये आमच्या निरीक्षणात आलं की मालवणी मलाड इथून सुद्धा 5 लाखाचा विड्रॉल केलेला आहे, चेक विड्रॉल केलेला आहे. आम्ही त्या बँक अकाउंट्स आणि तांत्रिक विश्लेषण केलं. आम्ही त्या ठिकाणचं पोहोचलो तर लक्षात आलं की त्या ठिकाणी एक महिला आणि एक पुरुष त्या ठिकाणी या बँक विड्रॉलमध्ये दिसत आहेत. आम्ही तात्काळ त्यांना ताब्यात घेतलं तिथल्या स्थानिक पोलिसांच्या मदतीनं आणि त्यांच्याकडे तपास केला असता खूपच इंटरेस्टिंग बाब आमच्या लक्षात आली की या महिलेचं अकाउंट 2017 पासून सुरू होतं, ते बँक अकाउंट डॉर्मन होतं. हा जो दुसरा आरोपी आहे त्यांनी त्याला उद्युक्त करून ते बँक अकाउंट ॲक्टिव्ह करायला लावलं, त्याच्यामध्ये काही पैसे टाकावे लागले, त्यानंतर KYC पूर्ण केली आणि याच्यामध्ये हा पैसा स्वीकारलेला आहे. ज्या दिवशी पैसे येणार होते त्या दिवशी ही लोक बँकेत आधीपासून त्या ठिकाणी उपस्थित होती आणि याच्यामध्ये अजूनही काही लोक यांच्या पाठीमागं आहेत असं आमच्या तपासणीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यांचा आम्ही पाठपुरावा करत आहोत. आहे की असं कुठल्याही व्यक्तीनं तुमच्याशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर कॉन्टॅक्ट केला आणि काहीही सांगितलं तरी आपण पैसे ट्रान्सफर करायचे नाहीयेत, कुठल्याही ल्युक्रेटिव्ह स्कीमला बळी पडायचं नाहीये, कुठल्याही व्यक्तीला आपली डिजिटल स्वरूपातील माहिती सांगायची नाही, OTP सांगायची नाही, तर तुमच्या बाबतीत कधीही सायबर फ्रॉड.